अनधिकृत बांधकामांना शहर अभियंता जबाबदार. पुण्यातील बीडीपी आरक्षित परिसरातील अनधिकृत बांधकामे अतिक्रमणांवर कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन करावे लागेल, असा इशारा जिजाईनगर kothrud रहिवासी संघाने दिला. जिजाईनगर परिसरात पंधरा ते वीस सोसायट्या आणि आठशे फ्लॅट आहेत. या भागात एनडीए टेकडीला जोडून असलेल्या बीडीपी आरक्षित क्षेत्रात टेकडी फोडून प्लॉटिंग आणि पक्के इमारतींचे बांधकाम होत आहेत. अनेक मोठी झाडे तोडण्यात आली आहेत. या सगळ्याचा परिसराच्या आणि एकूणच पुणे शहराच्या पर्यावरणावर विपरीत परिणाम होत आहे. या संदर्भात परिसरातील जागरूक नागरिकांनी पुणे महापालिकेचे आजी आणि माजी आयुक्त तसेच अतिक्रमण विभागाशी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना अनेक वेळा भेटून तक्रार केली आहे. या इमारती अनधिकृत असूनही याला पाणी पुरवठा आणि वीज जोडणी देण्यात आली आहे. पालिकेचे पाणी बांधकामासाठी वापरून पिण्याच्या पाण्याचा अपव्यय करण्यात आला आहे. कोणतीही ठोस आणि कायमस्वरूपी कारवाई न केल्यामुळे या गैरप्रकारांना प्रोत्साहनच मिळत आहे. हे सर्व मागील दीड वर्षांपासून बिनदिक्कतपणे सुरू असून पुणे महापालिका प्रशासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचे दिसते. हे सर्व नेमके कोणाच्या आशीर्वादाने होत आहे, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. जिजाईनगर भागात टेकडी फोड आणि वृक्षतोड झाल्यामुळे तीव्र उतार तयार झाले आहेत. माती भुसभुशीत झाली आहे. तसेच पावसाचे पाणी वाहून नेणारे नैसर्गिक प्रवाह प्रभावित झाले आहेत. त्यामुळे येत्या पावसाळ्यात दरड कोसळणे आणि मोठ्या प्रमाणात पाणी इतर इमारतींमध्ये जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे जीवितहानी अथवा मालमत्तेची हानी झाल्यास जबाबदारी कोणाची? धोकादायक व गरजेच्या ठिकाणी पूररेषा आखलेली नाही. नाले अर्धवट बुजवून त्याच्यावरही बांधकाम करण्यात आले आहे. दरवर्षी त्याच त्या ठिकाणी पुराचे पाणी घरात शिरत असले तरी अद्यापही तेथील नागरिकांचे स्थलांतर झाले नाही. या विषयांची गांभीर्याने दखल घेऊन नागरिकांच्या सोयीची जबाबदारी शहर अभियंत्याची असते. मात्र पुणे महापालिकेच्या शहर अभियंत्याचे या अनधिकृत बांधकामांवर कोणतेही नियंत्रण नसल्याचे दिसून आले आहे. नागरिकांनी तक्रार दिल्यानंतर या अनधिकृत बांधकामांना नोटीस बजावली जाते, कारवाईचा पत्ता नसतो. कारवाई केली तरी तात्पुरती दिखाऊ कारवाई केल्याचे चित्र आहे. या अनधिकृत बांधकामांकडे कानाडोळा करून यांना नेमके पाठीशी कोण घालत आहे, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. हीच परिस्थिती बिबवेवाडी, गंगाधाम, कोंढवा, सिंहगड रस्ता, bavdhan व पुण्यातील बहुतांश भागात बघायला मिळते. यामुळे कोणती दुर्घटना घडली, जीवितहानी झाली तर याची संपूर्ण जबाबदारी शहर अभियंता तसेच पुणे महापालिका आयुक्तांची असेल. नागरिकांच्या जीवनाशी खेळणाऱ्या एवढ्या मोठ्या विषयात मुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजूनही गप्प कसे काय?